क्षयरोगमुक्त ग्रामपंचायत उपक्रमात ठाणे जिल्ह्यातील 41 ग्रामपंचायती क्षयरोगमुक्त झाल्या असून त्यांना नियोजन भवन इथे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते गौरविण्यात आलं. ठाणे जिल्ह्यात एकूण 431 ग्रामपंचायती आहेत. त्यातील शहापूर तालुक्यातील 13, मुरबाड तालुक्यातील 9, कल्याण तालुक्यातील 7, भिवंडी तालुक्यातील 6, अंबरनाथ तालुक्यातील 6 ग्रामपंचायतींना जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरविण्यात आलं. यावेळेला उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अलका परगे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर गीता काकडे यांच्यासह ठाणे जिल्ह्यातील तालुका आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळेला उपस्थितांना मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी म्हणाले की ठाणे जिल्हा क्षयरोगमुक्त झाला पाहिजे असं आपणास उद्दिष्ट देण्यात आलंय. आपली सुरुवात चांगली झाली आहे, त्यामुळे आपलं कौतुक करावंसं वाटतंय. क्षयरोगाचा कलंक आपण काढून टाकण्यामध्ये यशस्वी झाला आहात. सामाजिक सुधारणा होण्यासाठी काही कालावधी जावा लागतो. आपला पल्ला खूप मोठा आहे आणि कालावधी खूप कमी. आत्तापर्यंत आपण उरलेले 10% टप्पा पूर्ण केला असून उर्वरित 90% टप्पा आपल्या पूर्ण करायचा आहे. क्षयरोग आपल्या गावात पुन्हा येऊ नये यासाठी दक्ष राहायला हवं. आपल्याला दिलेलं उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे. पहिल्या वर्षी आपल्या महात्मा गांधी यांचा कांस्य रंगाचा पुतळा, सलग 2 वर्ष असल्यास चंदेरी रंगाचा आणि सलग 3 वर्ष असल्यास सोनेरी रंगाचा पुतळा देण्यात येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामसेवक, सरपंच, अशा कर्मचाऱ्यांचा कौतुक केलंय. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद काळे यांनी गाव क्षयमुक्त होणं गरजेचं आहे. 31 मार्च 2025 पर्यंत क्षयमुक्त गाव करायचं आहे. कमी कालावधीत सुद्धा सर्वांनी चांगलं काम केलं असं सांगून सरपंच आणि ग्रामसेवकांचे आभार मानले.